रामकृष्ण हरी. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती pandharpur याच्या वतीने दोन हजार अठरापासून निर्मलवारी व हरितवारी असा प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे. या प्रकल्पाचा उद्देश असा होता की वारीच्या प परंपरा ह्या वर्षानुवर्ष चालत आहेत आणि ह्या वारीमध्ये जे वारकरी सामील होतात त्यांच्यामध्ये सामाजिक बांधिलकी आणि आपण समाजाप्रती काहीतरी देणं लागतो ही भावना रुजावी आणि त्याच्यामध्ये वारी करत असताना, वारकरी परंपरा सांभाळत असताना समाजाप्रती जे लोक योगदान देतात त्यांचं कौतुक करायचं. त्यांमध्ये एक नंबर आणि दोन नंबर आणि तीन नंबर अशा दिंड्यांना बक्षिसं देऊन त्यांच्यामध्ये एक स्पर्धात्मक चढाओढ तयार करून समाजाप्रती त्यांच्याकडून जास्तीत जास्त योगदान करून घेण्यासाठी हा प्रकल्प पंढरपूर मंदिर समिती राबवत आहे. गेली सात वर्ष हा प्रकल्प राबवत असताना विविध दिंड्यांशी संपर्क करण्यात आला. विविध दिंड्यांच्या कामाची व कामकाजाची माहिती समितीला झाली. त्यातून अनेक प्रकारची माणसं जोडली गेली आणि त्यातून अनेक प्रकार प्रकारचे उपक्रम हे मंदिर समितीला करता आले. त्याच्यामध्ये पंढरपूर मंगळवेढासारखा हरितमार्ग करता आला, त्याच्यातून ती स्वयंसेवक जोडले गेले. अशा प्रकारे विठ्ठल मंदिर विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती ही अतिशय चांगल्या प्रकारे हा हरितवारी व निर्मल वारी दिंडी पुरस्काराचा उपक्रम हा साजरा करत आहे.